हाय फ्रेंड, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मजेत राहणं गरजेचं आहे, कारण आता दसरा होतोय. दसरा झाल्यानंतर दिवाळी अगदी पंधरा दिवसावाले, त्याच्यासाठी सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन राणीताईने आणले आणि अशी सुंदर साडी पाहिल्यानंतर प्रत्येक जण खुशच होणार आहे. पाहून घ्यायचे मस्त अशी साडी. आणि राणीताई नाव तर माझं राणीताईच आहे, साडीचा कलर सुद्धा राणी आहे. सुंदर अशी राणी कलरची साडी आपली सेल झाली आहे. साडीचं नाव असणार आहे, तुम्हाला वाटणार आहे फॅब्रिक कसलं आहे काय आहे ताई तर सांगा नाही आपल्याला. तर साडीचं फॅब्रिक जाणार आहे मलाई कॉटन. सुंदर अशी साडी आणि एकदम सुंदर दिसते पण. तिच्यावरती पाहताय तुम्ही, मी बोलल्याप्रमाणे जेव्हा साडी सेल होते त्याच्यावर पाहिजे डिझाईन. हे पाहताय तुम्ही वेडिंगचं पूर्ण वेडिंग प्रोग्राम दिसतोय आपल्याला. हे पाहताय खिडक्या, दार, दरवाजे भरपूर काय काय आहे. तुळशी वृंदावन पण आहे. हे पाहताय कट बॉर्डर भरपूर डिझाईन केली आहे. अगदी सुंदर माहोल बनवून टाकलाय साडीवरती, खास ताई तुमच्यासाठी. पहा किती सुंदर साडी आहे, अगदी छान साडी. आणि हिच्यामध्ये तुम्हाला कलर भेटणार आहेत आणि भरपूर साऱ्या साड्या आपल्या दिवसभर सेल झाल्यात, त्या पण पाहिजेत. पण हे पहा छान असा ब्लाऊज पीस, असं कोणी आणल का? आम्ही देतो, आम्ही फक्त जान्हवी साडी सेंटर. तर लवकरात लवकर खरेदीला यायचं आणि दिवाळीची खरेदी करून घ्यायची आहे. तर पाहूया दुसऱ्या साड्या कोणकोणत्या सेल होत आहेत आपल्याकडे. अगदी छान असा परीचा पॅटर्न, सगळ्यात महागडा आणि महागडा असून सुद्धा दिसतोच तेवढा छान आहे, त्याच्यासाठी तो महागच असतो. आणि जे आता आपली नाजूक साजूक मुले असतात त्यांना साडी वेट नको वाटतं, साडीचं ओझच नको वाटतं, त्यांच्यासाठी खास करून परीचा पॅटर्न आणलाय. साडीचं नाव पण परी आणि नेसणार पण परीच. सुंदर अशी साडी आहे आणि ज्या मुलींना खरंच वेट जमत आहे त्यांच्यासाठी खास करून हा पॅटर्न आपण मागवून घेतलाय. सुंदर अशी साडी आहे, मागवण्यापेक्षा आपण तयार करून घेतलाय म्हणाय काही अड-, अडचण नाहीये, कारण जे लागतं तेच आपल्याला भेटलं म्हणजे म्हणायचं आपणच तयार करून घेतलं. सुंदर अशी साडी आहे, साडीला अजिबात वेट नसणार. ही पाहता तुम्ही फॉईल प्रिंट आहे, साडीला ऑल ओव्हर ग्लेज आहे आणि हिच्यामध्ये कलर पाहिजेत, कोणकोणते कलर असणार आहेत. हा पाहताय छान असा बेबी पिंक कलर, हा पाहताय तुम्ही छान असा पिस्ता कलर आणि हा पाहताय तुम्ही छान असा पर्पल पिंक कलर. तर हे कलर अवेलेबल आहेत. आणि ही पाहताय तुम्ही द्यायला घ्यायला साडी जबरदस्त असणार आहे. छान अशी साडी, साडीची प्राइस जाणार आहे फक्त सातशे पन्नास. आणि आपण द्यायची घ्यायची पण साडी आणली फक्त तीनशे रुपयापासून ताई. तर व्हिजिट तर करा, भरपूर जण येत आहे, पण आता ऑफर पण चालू झालेले आहेत.
तर पाहताय तुम्ही, ही साडी जी खरेदी झाली आहे परी कंपनीची साडी आहे. ताईंना मी काल बोलल्याप्रमाणे बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी मनाव घेतले की दिवाळीला आपल्याला ब्लाऊज भेटणार नाही, कारण टेलरिंग एक अन दोन दिवसात ब्लाऊज शिवण्या इतके ब्लाऊज नसतात. टेलर लोकांना पण भरपूर काम असतात, कारण मी पण त्या अनुभवातून गेलेली आहे. तर ही पाहताय तुम्ही छान अशी परी कंपनीची साडी आणि हा असणार आहे ब्लाऊज पीस. ताईंना ही पण साडी ऑफर भेटलेली आहे, कारण दिवाळी आहे, दिवाळी येते पण आणि दिवाळीची लगबग चालूच झालेली पण आहे.
दिवाळी आली नाही.
पहा किती सुंदर साडी आहे. साडीचा कपडा अगदी छान आहे. परी कंपनीची साडी असल्यामुळे साडी छानच दिसते बरं का. आणि साडीची प्राइस जाणार आहे फक्त अकराशे रुपये, ऑफरमध्ये दिली आपण. तशी तुम्ही मार्केटमध्ये बघायला गेल्यानंतर या साडीची प्राइस सोळाशेच्या खाली भेटणार नाही ताई बरं का.
टाकू का आता ही?
हम्म. तर ही पाहिजे साडी ऑफर साडी फक्त तीनशे पन्नास मध्ये. सुंदर असा पॅटर्न आहे आणि ताईंनी पाहता क्षणी चार ते पाच साड्या एकसारखे खरेदी केलेत. दुसरी पण द्या. हे पाहताय तुम्ही ऑफर साडी, साडी खोलली जाणार नाहीये, पण अशा नादखुळा साड्या ताईंनी खरेदी केल्यात, डेली यूजला जाणार आहे. किती सुंदर साडी आहे पहा. आणि ह्या सगळ्या साड्या ताईंनी घेतलेल्या आहेत ऑफर मध्ये भेटल्यामुळे.
आणटीची घेतली आहे ना
तर तुम्ही पण व्हिजिट करायला यायचंय. कस्टमर तुम्ही बोला, तुम्ही काय म्हण, तुमचं मत काय, यायला पाहिजे का आपल्याकडं?
हो.
सगळ्या साड्या जे दिसतायत तुम्हाला ऑफर मध्ये ताईंना भेटलेल्या आहेत, हो की नाही ताई? ताई बोलू शकता, दिस बोलल्यावर दिसत नाही.
हो हो एकदम छान.
छान अशी साडी आहे ताई, पुन्हा पुन्हा येतात खरेदीला आपल्याकडे. साडीची प्राइस फक्त तीनशे पन्नास अशी गेलेली आहे. तर सगळ्या साड्या गेल्या, ते एक द्या ना आम्हाला मॅडम. कोणकोणची घेतली?
तर खास करून तुमच्यासाठी वेळ काढून हे पहा छान अशी बंदेज साडी. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट केल्याशिवाय पुढे जायचं नाही आहे, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओ बघायला भेटतील, छान असं साड्यांचं कलेक्शन बघायला भेटेल आपल्या जान्हवी साडी सेंटरमधून. तर पहा किती सुंदर आणि लाजवाब साडी आहे बंदेज साडी. तर ठीक आहे, बाय.